मी कुरोलीला गेलते, माझ्या भावाचं घर बांधले ना, त्याच्यासाठी गारवा घेऊन गेले होते. आणि मी व्हिडिओ काढणारच नव्हते, पण इतकं छान वाटलं ना, शिंगणापूरचा घाट हिरवागार मस्तच वाटला अहो. म्हणून व्हिडिओ काढण्याचं मन झालं माझं, म्हणून मी व्हिडिओ काढला. इतकं सुंदर ना, खूपच छान अहो, हिरवगार झालं सगळं, त्यामुळं मला व्हिडिओ काढावा वाटला. जाताना काय मला काढूच वाटला नाही एसटीत व्हिडिओ. सगळा हा सगळा शिंगणापूरचा घाट आहे, एसटीतनंच काढला व्हिडिओ. पूर्ण घाट घेतलाय. तुम्ही म्हणाल की काय तरी दाखवते, पण इतकं सुंदर आहो, खूपच हिरवगार झालं होतं ना पाऊस पडल्यामुळं. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. उडले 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 उडले, असं छान गाणं म्हणावं असं वाटतं. पण निसर्ग जेवढा छान आहे तेवढाच धोकेदायक पण आहे. धबधबे पाऊस पडल्यानंतर वरनं इतके उंचाले उंचाले धबधबे पडतात, त्याच्या खाली खेळायला जाणं, पाण्यात उड्या मारणं हे सुद्धा धोकेदायकच आहे. आपल्या जीवाला जपूनच केलेलं पाहिजे सगळं खरं. सातारा भागला तर इतके धबधबे आहेत ना हो, तिथं जातात माणूस. आता कालच तिकडच्याच भागला किती मोठी घटना गेली, 7 जण गेले होते फिरायला. असं वाईट वाटतं ऐकून. आता एकदम वरती आलोय आपण, ते उंच आहे डोंगर बघा. हे शिंगणापूरचं मंदिर, फार गर्दी होते काल. कळसाचं दर्शन झालं, फार म्हणजे फार गर्दी होती. एसट्या सगळ्या फुल भरून.
एसटीची काच पुसली नव्हती, त्याच्यामुळं सगळं पुसट पुसट दिसत होतं. फुटली होती काच ही. मलाच इतकं छान वाटलं ना, आता तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही सांगा. घरी गेल्यानंतर मग माझ्या मुलाचा, माझ्या भावाचा मुलगा आहे, सॉरी, माझ्या भावाचा मुलगा आहे रहिमतपूरला पोलीसमध्ये. मग त्याच्याकडे गेलो. हा सगळा आंबेरीचा घाट, शिंगणापूरचा घाट, असं दोन्ही दाखवले तुम्हाला. घरी गेल्यानंतर मग संध्याकाळी गेलो 4-4:30 वाजता रहिमतपूरला. हा सगळा बघा पवनचक्क्या, हे सगळं आंबेरीच्या घाटातलं आहे. पाऊस पडत होता थोडा थोडा थोडा. आणि इथून खाली गेलं की नाही, आता तुम्हाला दिसलच, मंदिर दिसतं छोटंसं, ते कार्तिक स्वामींचं मंदिर आहे. इतकं जुनं मंदिर आहे ना, त्याच्यात बघा कार्तिक त्रिपई पौर्णिमेला यात्रा असते कुरवलीची. त्यावेळेस महिलांना दर्शनाची सोय असते महिलांना बरं का, त्या दिवशी फक्त.
नाही तर नेहमी पुरुषांना दर्शनाचं तिथं चालतं पुरुषांनी केलं तर.
गाडी कुठं आहे म्हटलं का नाही? असं दाखव ना, असं दाखवते.
महिलांना वर्षातनं एकदाच कार्तिक पौर्णिमेलाच फक्त दर्शनाचं तिथं अलाउड असतं.
गार का नाही?
हे बघा, हे कार्तिक स्वामींचं मंदिर आहे.
एवढा पाऊस पडतोय पण गारठा.
खूप सुंदर घाट आहे हा. कार्तिक स्वामींचं महिलांसाठी एक दिवसच असतं आणि पुरुषांना नेहमी वर्षभर जरी गेलं तरी चालतं. कुरोलीपासून खूप जवळ आहे.
असलं डोंगर वाहून यायचं म्हणजे काही म्हणायचं.
माझं थोडं बोलणं डबल किंवा चुकत असलं तर क्षमा करा.
असलं वाहून आलं पाहिजे.
थोडं मी शिकते अजून व्हिडिओ करायला आहे.
काय काय झालं असेल का? कोण आहे बरं असलं डोंगर वाहून?
यूट्यूब करणारे किती छान छान बोलतात, तसं आपण शिकत शिकतच शिकतो ना सगळं. मग एवढं सगळ्यांचं चांगलं बघितलं की असं वाटतं आपल्याला काय येतंय का नाही, पण येतं हळूहळू आपण शिकलो ना सगळं येतं. अहो. मी पण खूप घाबरायचे व्हिडिओ बनवायला आहे, पण शिकले मी. हा छोटा भाऊ आहे माझा, ह्याचंच घर बांधलंय ना, त्याचा गारवा घेऊन गेलते. आणि त्या मोठ्या भावाचा हा नातू आहे आणि ती माझी आई बसली मागं आणि त्याची नात आहे ती. रेहमतपूरला गेलतो ना आम्ही आणि नंतर आल्यानंतर सकाळी आज सिद्धेश्वराला गेलते. हे बघा, ह्याची खूप मोठी यात्रा भरते, जोर सोमवारी यात्रा भरते. यात्रा लावायची चालू होते स्टॉल. हे माझ्या भावाचं छोटंसं घर, ह्याचाच मी गारवा घेऊन गेलते. इथे एक रूम काढली, हे टॉयलेट आणि हे बाथरूम आणि हे किचन इथं. आणि इथं धुणं भांडी करायला केले. आणि हा हॉल आता समोरून दाखवते तुम्हाला. चौकट पण आज आणायची होती, सोमवार होता ना चांगला, त्यामुळे बसवायची होती. मग भाऊ गेलता वडूजला चौकट आणायला, ते मी आल्यानंतर मग त्यांनी बसवली दुपारी. हे जुनं घर आहे. या सगळ्या आल्या भाऊजया, गारवा घेऊन गेलते ना त्याचा कार्यक्रम करायला तिथंच घरात. भाऊजया आहेत, चुलत भाऊजया, सख्या भाऊजया.
आमच्या वाड्याला पाची पांडवाचा वाडा म्हणतात. म्हणजे पाच सख्खे भाऊ आणि त्यांचे हे सगळे भाऊके. देवालाच जाऊन बघा आल्यात, लगे बोलवले की आल्या तिथले तिथं. सिद्धेश्वराला गेलत्या सकाळी सकाळी सगळ्या. तर तो गारव्याचा कार्यक्रम, सगळ्या हळदी कुंकू लावून घ्यायला लागलेत भाऊजया त्या. ही भावाची सून आहे माझ्या, ही भाऊजई आहे. सगळ्या भाऊजयाच आहेत. आणि ही तेवढी लाल साडीवाली आहे ना, ही ती भावाची माझ्या सून आहे. तिच्याच हातात दिलता मोबाईल, तिनं पकडला बघा तसा. असू द्या, पण छान केलंय तिने शूटिंग.
आता हे सोडू द्या का?
इकडे दोघ जण उभं राहा. आत्या, तुम्ही इकडे या. हो का, इथं हळदी कुंकाच्या पुढे इथं. हा, आणि आता
हा माझा मोठा भाऊ आणि भाऊजई आहे.
दादाला इकडे उभं करा.
मॅचिंग केलंय दोघांनी. हो.
त्याच्या हाताला लागली होती कुऱ्हाड.
पोटाला काय लावून घेतलं?
हे सगळं करून आले पण मी रिटर्न माघारी.
हा, नारळाला कुंकू लावा. मंडळी, हे काय चाललंय काय?
माहेरी गेल्यानंतर किती आनंद होतो बघा बघू. मला खूप काल 2 दिवस छान वाटलं. श्रावण सोमवार पण होता. सकाळ सकाळ उठून लवकर दर्शन करून आले महादेवाचं. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ?
करू का आता स्टॉप आता?
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.